मुंबई काँग्रेसमध्ये बदलाचे वारे वाहत आहेत अशी माहिती मिळते. मुंबई Congress अध्यक्ष बदलणार असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. वर्षा गायकवाड सध्या मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आहेत, मात्र त्यांच्या विरोधात काँग्रेसमधील अंतर्गत गट कार्यरत असल्याची चर्चा आहे. मुंबई Congress संघटनेमध्ये सध्या वर्षा गायकवाड विरुद्ध इतर सर्व काँग्रेसचे नेते असं शीतयुद्ध सुरू आहे. विधानसभेत मुंबईमध्ये समन्वयाचा अभाव असल्यामुळे केवळ 3च जागा काँग्रेसला जिंकता आलेल्या आहेत आणि त्यामुळे आता मुंबई काँग्रेसमध्ये बदलाचे वारे सुरू झालेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, काय नेमकं घडतंय मुंबई काँग्रेसमध्ये?
आपण बघितलं की Maharashtra काँग्रेसमध्ये तर नेतृत्व बदल झालेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या रूपाने नवीन नेतृत्व मिळालेलं आहे Maharashtra काँग्रेसला. त्याच धर्तीवर आता मुंबई काँग्रेसमध्ये काही फेरबदल होणार का अशा चर्चा आता जोर धरू लागलेल्या आहेत, कारण खूप मोठी आव्हानं खरं तर मुंबई Congress समोर आहे. एकतर पक्षांतर्गत मतभेद प्रचंड आहेत, त्यासोबतच विधानसभा पराभवानंतर आता संघटनेची मरगळ झटकणं अतिशय गरजेचं आहे. मुंबई महापालिका निवडणुकीला सामोरं जायचं असेल तर पदाधिकाऱ्यांची गळती थांबवणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. दुसरीकडे ठाकरे सेनेने सुद्धा स्वबळावर लढण्याचा नारा दिलेला आहे, त्याच्यामुळे मुंबई Congress समोरची मुंबईतली आव्हानं ही वाढतीच आहे. दुसरी आहे, सध्याच्या काळात मुंबई काँग्रेसमध्ये नेतृत्व बदल करणं शक्यच नाही, कारण एकतर दलित नेतृत्वाला प्राधान्य देणं ते सुद्धा मुंबई महापालिका सारख्या निवडणुका समोर असताना हे अतिशय गरजेचं आहे. संविधान हा पक्षाचा कोर मुद्दा राहिलेला आहे, संविधान हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे, त्याच्यामुळे मुंबई काँग्रेसच्या सध्याच्या चेहऱ्याला घेऊन तो मुद्दा आणखी समोर घेऊन जाता येईल. यासोबतच वर्षा गायकवाड ज्या सध्या मुंबई Congress अध्यक्ष आहेत त्यांचे पक्ष नेतृत्वाशी सुद्धा चांगले संबंध आहेत आणि दुसरीकडे मुंबईमध्ये दुसरा सक्षम चेहरा सध्याच्या काळात बघता येत नाही, कारण मिलिंद देवरा, संजय निरुपम या दोघांनीही मुंबईतल्या जे मातब्बर नेते समजले जायचे मुंबई काँग्रेसचे, त्यांनी पक्ष सोडलेला आहे. अशा स्थितीत वर्षा गायकवाड या अगदी चांगल्या पद्धतीने मुंबई काँग्रेसची कमान सांभाळू शकतील असा देखील एक सूर मुंबई काँग्रेसमध्ये ऐकायला मिळतो. त्याच्यामुळे एकच आव्हान आहे, ती म्हणजे पक्ष संघटनेतली आलेली मरगळ विधानसभा निवडणुकीचा पराभव मागे टाकून पुन्हा एकदा नव्या जोमानं मुंबईच्या निवडणुकांना सामोरं जाणं.
अगदी. धन्यवाद मनश्री दिलेल्या माहितीसाठी.